Aarya Jadhav हिला बिग बॉस मधून बाहेर काढलं गेलंय आणि त्याचं कारण काय, तर असं सांगितलं जातंय की बिग बॉसच्या शो मध्ये aarya jadhao हिने nikki tamboliच्या कानाखाली मारली आणि त्याच्यामुळे बिग बॉसच्या रूलच्या विरोधात अशा गोष्टी झाल्याच्यामुळे तिला बाहेर काढलं गेलंय. आणि हा जो निर्णय रितेश भाऊ आणि बिग बॉसच्या टीमने घेतलाय त्याच्यावरती महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे आणि त्याच्यावरती अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत की हे बरोबर केलं गेलं नाही आहे, हे ते निक्कीची चुकी होती, त्याच्यामुळे निक्कीला बाहेर काढायला पाहिजे होतं, आर्यावरती अन्याय झाला आहे, इथे रितेश भाऊंना निर्णय घेता येत नाही, या ठिकाणी रितेश भाऊंच्या ऐवजी महेश मांजरेकर सर पाहिजे होते, असे अमुक तमुक अनेक प्रश्न याच्यावरती निर्माण केले जात आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही कितीही बोंबला, या शोवरती तुमच्या बोलण्याचा काही फरक पडणार नाही. कारण का यावरती आपण एक मोठा व्हिडिओ बिग बॉसचा पर्दाफाश म्हणून आपल्या चॅनलवर बनवला आहे आणि त्याच्यावर मध्ये आपण आधीच सांगितलंय की हा शो कम्प्लिटली शंभर टक्के स्क्रिप्टेड आहे. या शो मध्ये ज्या काही गोष्टी घडत असतात त्या सगळ्या स्क्रिप्टनुसार घडत असतात आणि ह्या शो कसा काय चालतो, कशा यामध्ये गोष्टी घडतात, कसं नॉमिनेशन होतं, कोणत्या मानसिकतेच्या लोकांना यामध्ये टार्गेट केलं जातं आणि हा शो बघून तुमच्यावरती, तुमच्या मुलांवरती कसा काही वाईट परिणाम होऊ शकतो याविषयी संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ आमच्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता आणि त्याच्या लिंक मी I बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि या संपूर्ण प्रकरणावरती मला जर विचाराल तर मी म्हणतो की आर्याने अजून त्या निक्कीच्या चार पाच कानाखाली द्यायला पाहिजे होत्या, कारण का या मुलीने जो या टीव्ही शोच्या माध्यमातून जो काही नंगानाच चालवलाय तो संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि त्याचा संपूर्णपणे परिणाम हा शो बघणाऱ्या आजच्या तरुण पिढीवरती, लहान मुलां मुलांवरती काय तर म्हणे तर आर्याला म्हणे रितेश भाऊनी नाही तर बिग बॉसने बाहेर काढलाय. आणि त्याचं कारण काय आहे तर ही जी धक्काबुक्की केली गेली आणि त्या निक्कीच्या कानाखाली मारली गेली तर ते बघून आत्ताच्या नवीन पिढीवरती किंवा लहान मुलांवरती परिणाम होईल. मग मित्रांनो, मी या संपूर्ण टीमला आणि या संपूर्ण शो पाहणारे जे लोक आहेत त्यांना दोन प्रश्न विचारतो की जर असा निर्णय झाला असेल की धक्काबुक्की केल्याच्यामुळे किंवा अशा गोष्टी बघितल्याच्यामुळे लहान मुलांवरती परिणाम होत असेल तर पुढील दोन गोष्टींची तुम्ही उत्तरे द्या की ज्यावेळी अरबाज आणि गुलीगत सूरज चव्हाण याच्यामध्ये जेव्हा धक्काबुक्की झाली होती आणि त्यावेळी अरबाजने या गुलीगतला धक्काबुक्की केली, त्याला लाता मारल्या, त्यावेळी तो प्रसंग बघून आत्ता जी तुम्ही शिक्षा दिलीत आर्याला तशीच शिक्षा अरबाजला द्यावी असं तुम्हाला का नाही वाटलं? तेव्हा तुम्हाला का नाही वाटलं की ही धक्काबुक्की किंवा अरबाज जी काय धक्काबुक्की सूरज चव्हाणला करतोय ते बघून लहान मुलांवरती परिणाम होईल, मग त्याला जेलमध्ये टाकूया किंवा त्याला शो मधून बाहेर काढूया, असं तुम्हाला का नाही वाटलं? त्याचबरोबर अरबाज आणि निक्कीचे जे काही येडेचाळे आता टीव्ही शोच्या माध्यमातून जे काही चालू आहे तर ते येडेचाळे बघून तुम्हाला असं वाटतं का की हे सगळं बघून आत्ताची जी नवीन पिढी आपली किंवा महाराष्ट्रातील जी काही लोक बघतायत तर त्यांच्यावरती चांगला परिणाम होतोय का ते येडेचाळे बघून? आणि ते सर्व सगळे जे चाळे बघून महाराष्ट्रातील लोक I P S I A S अधिकारी होणार आहेत असं तुम्हाला वाटतं का? आणि फक्त या निक्की आणि ह्या आर्याच्या धक्काबुक्कीमध्येच फक्त लहान मुलांनी ती धक्काबुक्की बघितलं तर त्यांच्यावर वाईट परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय का? तर मला चोख माहिती आहे की याची उत्तरं कोणाकडेही नाही आहेत आणि ही जी टीम आहे ही उत्तरं कधी भविष्यामध्ये देणार सुद्धा नाही. कारण का, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की हा शो कम्प्लिटली स्क्रिप्टेड आहे आणि नॉमिनेशनच्या बाबतीत देखील मी अनेक गोष्टी त्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आणि तुम्हाला त्या पटतील की आता बघा ह्या आठवड्यामध्ये आहे ना नॉमिनेशन बंद केलं जाईल. कारण का की यांच्या टीमला भीती राहील की आर्याच्या या प्रकरणामध्ये निक्कीवरती लोकांचा रोष येईल आणि जर निक्की नॉमिनेशनमध्ये आली तर तिला वोटिंग होणार नाही आणि ती बाहेर जाऊ शकते. त्याच्यामुळे या आठवड्यामध्ये नॉमिनेशन बंद केले जाईल, वोटिंग लाईन बंद केल्या जातील आणि पुढील आठवड्यामध्ये जर चालू केले जातील. तर हा कशामुळे होतोय, तर हा शो कम्प्लिटली स्क्रिप्टेड असल्याच्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि लोक पण आहेत ना ह्या सगळ्या स्क्रिप्टेड गोष्टी बघण्यासाठी अक्षरशः खुळावले. अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा शो अति मोठ्या प्रमाणावर बघितला जातोय. टी आर पी या शोचा तर अत्यंत हाय झालाय आणि मोठमोठे टी आर पीचे रेकॉर्ड हा शो करतोय. परंतु सगळ्या लोकांनी एक विचार करा की आपण ज्या गोष्टी आपण बघतोय, आपली मुलं बघतायत, तर त्यांचा परिणाम आपल्या कुटुंबावरती, आपल्या मुलांवरती चांगला होतोय की वाईट होतोय. आपण कोणत्या गोष्टी आपण स्वतः बघतोय ना आपल्या मुलांना दाखवतोय. बाकी हा शो बघा किंवा नाही बघा हे मी तुम्हाला सांगत नाहीये, पण ह्या शो बघून आपल्या मुलांवरती किंवा आपल्या पिढीवरती किंवा आपण ज्या काही गोष्टी टेलिव्हिजनवरती बघतो, ह्या शोच्याच बाबतीत नाही, जेव्हा अनेक गोष्टी आपण टेलिव्हिजनवरती बघतो तेव्हा त्या गोष्टी बघून आपल्या मुलांवरती चांगला परिणाम होतो की वाईट परिणाम होतो हे तुमचं तुम्ही ठरवा. बाकी हा शो नेमका कसा चालतो, यामध्ये सगळ्या गोष्टी कशा काय चालतात, हा शो शंभर टक्के स्क्रिप्टेड कसा आहे, या शो मध्ये कोणत्या मेंटॅलिटीच्या लोकांना टार्गेट केलं जातं, त्याचबरोबर कोणत्या मेंटॅलिटीवर हा शो चालतो आणि लोक जर आवर्जून हा शो बघत असतील तर त्यांच्यावरती आणि त्यांच्या मुलांवरती कसा काय या शोचा वाईट परिणाम होतो ह्याच्याविषयी संपूर्ण एक मोठा व्हिडिओ बिग बॉसचा पर्दाफाश म्हणून मी आमच्या चॅनलवर बनवला आहे आणि त्याच्या माध्यमातून या शोचा पूर्णपणे पर्दाफाश करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा, म्हणजे या शो विषयी सगळे डाऊट तुमच्या मनातून क्लिअर होतील. तर त्या व्हिडिओची लिंक मी I button आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. बाकी मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर असेच एज्युकेशनल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.